नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Dalvi Vlogs. तर मी आज आलो आहे रायगड जिल्हा इथे खो खोपोली गावाच्या इथे आपल्या श्री गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथे आलो आहे. आणि आता आपण महाराजांच्या मठामध्ये जाणार आहे आणि आतमध्ये काय काय आणि वरती गुफा पण आहे महाराजांची, जिथे महाराज तपस्या करायचे. तर ते सर्व आपण कवर करणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता आपण खोपोली स्टेशनला पोहोचलो आहे. तर चला आता मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, बघू शकता आता आपण ऑटो रिक्षामध्ये बसलो आहे. इथे रिक्षाचे वीस रुपये घेतात पर सीट. सर्व शेअरिंग रिक्षा असणार. तुम्हाला जिथे जायचे तिथे सर्वांचे अलग अलग प्राईज आहे. गगनगिरी मठचे एकूण वीस रुपये घेतात पर पर्सन. तर चला आता मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, बघू शकता ही पाताळगंगा नदी आहे आणि नदीच्या इथे श्री आपल्या गगनगिरी मठ आहे, महाराजांचा आश्रम. आणि समोर हे रायगडचे सर्व डोंगर आहे. खूप असं भारी सुंदर व्ह्यू आहे. तर बघू शकता हा आपला एंट्रेस आहे. ओम श्री तपस्वी गगनगिरी महाराज पाताल गंगा क्षेत्र हे महाराजांचा गेट आहे. शकता इथून एंट्री आहे. आपण एंट्री करूया आणि आतमध्ये शूट अलाउ नाही, तर आपल्याकडून जेवढा शूट होईल तेवढा आपण कवर करू. बघू शकता इथे चप्पल स्टँड आहे आणि पर चप्पलचे एका माणसाचे एक रुपया इथे स्टँडचे घेतात. आणि स्टँडमध्ये चप्पल तुम्ही ठेवा, अशी इथे बाहेर ठेवू नका, चांगला नाही वाटत. आपण मठात आलो आहे आणि एक रुपया वाचवण्यासाठी काय भाई. खूप असा सुंदर मठ वाटतोय, बघू शकता. वरती ओम आहे आणि वातावरण पण बघू शकता, खूप एकदम क्लायमेट खूप भारी आहे. तर मित्रांनो, बघू शकता मठामध्ये जायचा हा रस्ता आहे आणि आतमध्ये आल्यावर बघू शकता खूप सुंदर आणि खूप मोठा असा तुम्हाला मठ दिसेल महाराजांचा. तर चला महाराजांचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, बघू शकता या जागेवर आपल्या महाराजांनी समाधी घेतलेली, ही समाधीवाली जागा आहे महाराज.
तर मित्रांनो, बघू शकता खूप सुंदर असा नजारा दिसतोय आणि हा मठ खूप सुंदर बांधलाय आणि जागा निसर्गाचा रम्य या स्वरूपामध्ये खूप असा भारी वाटतोय बघायला मठ, बघू शकता. आणि इथं भक्तनिवास आहे. या भक्तनिवासची प्राइस पर पर्सन पाचशे रुपये चोवीस घंट्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण चाललोय गुफा दर्शन. इथून रस्ता आहे गुफेला. जर तुम्ही आले ना, तुम्हाला मंदिराच्या आतूनच यायला लागेल विदाऊट चप्पल. चला आता आतमध्ये सीधा सीधा जाऊन बघूया गुफा कुठे आणि किती भारी व्ह्यू येतोय गुफेचा इथून. तर हे बघा, इथे गोशाला आहे. तर इथे बघा गाय. हे बघा, इकडची गोशाला. इथे सर्व बछडे गायचे. तर मित्रांनो, आता आपल्याला हा डोंगर चढून जायचं आहे गुफेच्या इथे. मित्रांनो, गुफा तर खूप वरती आहे. मला तर लागलाय दम. बघू शकतो एवढा वरती चढून आलोय तरी अजून वरती खूप चढायचं आहे. तर ज्याला दम आहे ना माझ्यासारखा, त्यांनी बाई पाणी पाणी विणी घेऊन या आणि मग वरती चढा.
A few moments later.
एकदा व्ह्यू एन्जॉय करा. तरी अजून खूप वरती चढायचं आपल्याला, बघू शकता. तर चला आता डायरेक्ट वरतीच भेटूया आपण. तर मित्रांनो, पोचायला आलोय आपण. ही सीडी आता थोडे आहे ते चढायचे आणि व्ह्यू बघू शकता, खूप असा सुंदर व्ह्यू आहे. चला वरती गुफेच्या इथे भेटूया डायरेक्ट. तर मित्रांनो, एकदा तुम्ही गुफेचा इथून वरून व्ह्यू बघू शकता आणि महाराजांचा मठ संपूर्ण पुरा दिसतो आणि व्ह्यू काय येतोय खोपोली गावाचा. तर मित्रांनो, गुफेच्या इथे एंट्रीला पोहोचलोय. चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, बघू शकता या गुफेमध्ये गगनगिरी महाराज येऊन तपस्या करायचे खूप वर्ष पहिला. आणि बघू शकता इथं अजूनपर्यंत त्या टायमिंगची गोष्ट आहे अजूनपर्यंत. तर मित्रांनो, आपला श्री गगन महाराजांचे दर्शन घेऊन झाले, गुफाचे पण दर्शन घेऊन झालो आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तोपर्यंत आपण भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओने.